राधाकृष्ण विखे पाटील नाव गाजतंय महाराष्ट्रात. राधाकृष्ण विखे पाटील नाव गाजतंय महाराष्ट्रात. अहो राधाकृष्ण विखे पाटील.
आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना अभिष्ट चिंतन. विकसित शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे शिल्पकार, सहकार, सामाजिक, सांस्कृतिक व शैक्षणिक संस्थांचे मार्गदर्शक, राज्याचे कर्तृत्ववान जलसंपदा मंत्री तसेच जिल्ह्याचे दूरदृष्टीचे पालकमंत्री नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आपणास अभिष्ट चिंतन निमित्ताने उदंड निरोगी दीर्घायुष्य लाभो हीच सदिच्छा आणि शुभेच्छा. शुभेच्छुक सौ प्रीती गोकुळ दिघे, लोकनियुक्त सरपंच, जोर्वे ग्रामपंचायत, तसेच श्री गोकुळभाऊ दिघे, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी संगमनेर तालुका, तसेच जनसेवा मंडळ जोर्वे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
परंपरा ही पिढ्यान पिढ्या राजकारणात गेली, जनतेची सेवा करून खुर्ची आमदारकीची आली. परंपरा ही पिढ्यान पिढ्या राजकारणात गेली, जनतेची सेवा करून खुर्ची आमदारकीची आली. शिर्डीच्या त्या साईबाबाचा आहे श्री हात, शिर्डीच्या त्या साईबाबाचा आहे श्री हात. राधाकृष्ण विखे पाटील नाव गाजतंय महाराष्ट्रात. अहो राधाकृष्ण विखे पाटील नाव गाजतंय महाराष्ट्रात.